नमस्कार.
माझे नाव स्वरूपा दत्तात्रय कुशाप्पा.
माझे नाव नेहा उमेश दुर्गे.
माझे नाव स्वराली बिरू पिराई.
माझे नाव स्नेहल सुनील पाटील. आम्ही इयत्ता सातवीमध्ये शिकतो. आमच्या शाळेचे नाव अनंत विद्या मंदिर, पट्टण कडोली, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
आमच्या प्रकल्पाचे नाव प्लॅस्टिक कचऱ्याचे व्यवस्थापन. प्रकल्पाचा उद्देश: पर्यावरणात वाढणारा प्लॅस्टिक कचरा कमी करणे, प्लॅस्टिक कचऱ्याचा सकारात्मक पुनर्वापर करणे, रस्त्याची गुणवत्ता आणि टिकाऊपणा वाढवणे, कमी खर्चात आणि पर्यावरणपूरक बांधकाम तंत्र विकसित करणे.
समस्या: आजच्या काळात प्लास्टिक कचरा हा जगभरातील एक मोठा पर्यावरणीय प्रश्न आहे. हा कचरा विघटन होण्यास शेकडो वर्षे लागतात. भारतात दरवर्षी लाखो टन प्लास्टिक कचरा निर्माण होतो. हा कचरा जर योग्यरित्या वापरला गेला तर रस्ता बांधकामासाठी याचा उपयोग होऊ शकतो.
प्रक्रिया: प्लास्टिक कचऱ्याचे संकलन, घरगुती, व्यापार ठिकाणाहून किंवा उद्योगधंद्यांमधील प्लास्टिक गोळा करणे. वर्गीकरण: पॉलिथिन, पॉलिप्रॉपिलिन, पॉलिस्टायरीन इत्यादी प्लास्टिक वेगळे करणे. स्वच्छ धुलाई व सुकवणे. प्लास्टिकवरील माती, धूळ व इतर घाण काढून टाकणे. या ग्राइंडिंग मशीनमध्ये प्लास्टिक कचऱ्याचे 4 ते 5 मिमी आकाराचे लहान तुकडे केले जाते.
या मेल्टिंग मशीनमध्ये दगड गरम केला जातो. त्यावर प्लास्टिकचे तुकडे घालून मिसळले जातात. नंतर प्लास्टिक वितळून दगडावर कोटिंग तयार करते. बिटुमेन घालून संपूर्ण मिश्रण तयार करते. हे मिश्रण बारीक खडीवर पसरून रस्ता तयार करता येतो.
या प्रकल्पाचे फायदे. 1. प्लास्टिकच्या कचऱ्याचा उपयोग, पर्यावरण संरक्षण. रस्ता अधिक टिकाऊ आणि जलरोधक बनतो. रस्त्याचे आयुष्य 2-3 पट वाढते. कमी खर्चात उच्च गुणवत्ता. कचरा व्यवस्थापनेसाठी उत्तम उपाय.
धन्यवाद.